36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जालना लोकसभा मतदारसंघातील सिल्लोड सोयगाव तालुक्यामध्ये मतदारसंघात शांततेचं मतदान झालंय. शिवणा येथे एकूण मतदान 10,943 पैकी 7,346 मतदान झालंय. दुपारनंतर मतदान केंद्रांवर गर्दी झाली आहे. परिसरामध्ये काही भागात सकाळपासून तर काही भागात दुपारनंतर मतदानाचा वेग वाढलाय. परिसरामध्ये मतदानाच्या पहिल्या टप्प्यात फारसा उत्साह नव्हता. उन्हाची तीव्रता कमी झाल्यानंतर मतदारांची मतदान केंद्रामध्ये गर्दी होऊ लागल्याचं पाहायला मिळालंय. जालना लोकसभा मतदारसंघातील शिवणा येथे सोमवारी सकाळी 7 वाजता मतदानाला प्रारंभ केला असून मतदान केंद्रावर मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. सकाळपासूनच उन्हाची तीव्रता अधिक असल्यामुळे सकाळीच उन्हामध्ये मतदारांचा उत्साह दिसून आलाय. मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. नवीन हक्क बजावणाऱ्या तरुणांचा उत्साह पाहण्यासारखा होता. येथील मतदान केंद्रावर सकाळपासूनच रांगा लागलेल्या होत्या. मतदार यादीत नावे नसलेल्याने अनेकांचा हिरमोड. शिवण्यात मतदारांचे नाव मतदान यादीत महिला आणि पुरुष जवळपास 100 ते 150 मतदारांचे नाव अचानक मतदार यादीमध्ये नसल्यामुळे गोंधळ झालाय. त्यामुळे आता मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागणार का, असा सवाल उपस्थित केला होता. जालना लोकसभा मतदारसंघातील शिवणा येथे सकाळी 10 बूथावर मतदान सुरू होतं. उन्हामध्ये उत्साह दिसून आला. शिवणामध्ये 4 वाजेपर्यंत 40% मतदानाची नोंद झाली असून संध्याकाळपर्यंत 67.12%पर्यंत होईल, असा अंदाज शिवणा येथील अधिकारी यांनी सांगितला आहे.
आणि आज फार असं चांगली प्रतिसाद भेटू लागला. आज 2 वाजले तरी मतदाराचा प्रतिसाद फार छान आहे.
किती वाजेपासून आले आपण मतदान करायला?
आम्ही जवळपास एक तास झालो आज लाईनीत उभा इथं.
इथलं 30-35 वाऱ्यामध्ये नंबरांना पुन्हा 1-1.5 तासपासून नंबर लावलेला, तरंग झालेला आपण.
हो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.